नंदुरबार जिल्ह्यात गेल्या आठवडाभरात बिबट्यानं थैमान घातलंय. सोमवारी रात्री चिनोदा परिसरातील नऊ वर्षीय बालकावर बिबट्यानं प्राणघातक हल्ला केला होता. यामध्ये बालक गंभीररित्या जखमी झाला होता. ही घटना ताजी असतानाच तळोदा तालुक्यातील काजीपुरा शिवारात अतुल सूर्यवंशी यांच्या शेतामध्ये भगदरी येथील कुटुंब रखवालदार म्हणून काम करत होतं. नेहमीप्रमाणे साखराबाई तडवी या मंगळवारी दुपारच्या सुमारास शेळ्या चारण्यासाठी गेल्या होत्या. बराच उशीर झाला, मात्र आजी घराकडे परतली नसल्याचं पाहून मुलगी व श्रावण हे साखराबाई यांच्या शोधात शेताकडे निघाले. शेताकडे येताच दबा धरून बसलेल्या बिबट्यानं श्रावणवर हल्ला चढवला आणि त्याला ओढून उसाच्या बाजूच्या शेतात नेलं. ही घटना पाहून ग्रामस्थांनी यावेळी आरडाओरड करायला सुरुवात केली. दरम्यान यावेळी या बिबट्यानं आजी आणि नातवाला ठार केलं. यानंतर या बिबट्याला जेरबंद करण्यात यावं ही मागणी जोर धरत असल्यानं वन विभागाकडून गांभीर्यानं या घटनेची दखल घेत या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता. पहाटेच्या सुमारास या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद झाला असून आणखी दोन बिबटे पिंजऱ्याभोवती फिरत असल्याचं वन विभागाच्या निदर्शनास आलंय. यामुळे ग्रामस्थांनी परिसरातून ये जा करत असताना काळजी घेण्याचं आवाहन वन विभागानं केलं आहे. शब्बीर खाटीक, माझा महाराष्ट्र न्यूज, नंदुरबार.
या महानगरपालिकेचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या महापालिकेचा धिक्कार असो, या महापालिकेचा धिक्कार असो, या महापालिकेचा धिक्कार असो.
धुळे शहरातील टॉवर बगीचा उद्यानाजवळ महापालिकेच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनला गळती झाली आणि तासन तास उलटूनही याकडे महापालिका आणि संबंधित प्रशासनाकडून लक्ष दिलं जात नसल्यानं लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचा प्रकार समोर आला. दरम्यान या प्रकाराकडे महापालिकेचं लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कृष्णा बेडसे, रामकृष्ण शिंदे आणि सहकाऱ्यांनी एकत्र येत महापालिकेला या प्रकरणी जाग यावी म्हणून वॉलच्या पाण्याखाली स्नान करून महापालिकेचा निषेध नोंदवलाय.
या महापालिकेचा धिक्कार असो, या महापालिकेचा धिक्कार असो, या महापालिकेचा धिक्कार असो.
दरम्यान कृष्णा बेडसे आणि सहकाऱ्यांनी केलेल्या या अनोख्या आंदोलनाची चर्चा सर्वत्र सुरू असून या आंदोलनाची दखल प्रशासनानं घेतली नाही तर तीव्र जनआंदोलन छेडू असा सूचनावजा इशारा यावेळी देण्यात आलाय. यामुळे आता महापालिका प्रशासन होत असलेली पाणी गळती कधी रोखणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. धुळे शहराजवळील लळिंग येथील लांडोर बंगला धबधब्यामध्ये वीस ऑगस्टला सायंकाळी धुळे शहरातील अजिंक्यतारा सोसायटीमधील इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असलेला युवक जयेश गरुड हा पोहत असताना पाण्याच्या प्रवाहात बुडाला. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ तसे पोलिसांकडून शोध मोहीम राबवण्यात आली. मात्र धबधब्यातील पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं आणि अंधार झाल्यानं शोध मोहिमेमध्ये अडथळा येत होता. धुळे शहरातील जयेश गरुड हा त्याच्या तीन मित्रांसोबत मंगळवारी लांडोर बंगला या ठिकाणी धबधबा बघण्यासाठी गेला. यावेळी जयेश आणि त्याचे मित्र पाण्यात उतरले. पोहत असताना धबधब्याच्या पाण्याचा मुख्य प्रवाहात आल्यानं तो बुडाला असल्याचं त्याच्या मित्रांकडून सांगण्यात आलं.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, मोहाडी पोलीस स्टेशन. काल दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेचार ते साडेपाच वाजेच्या दरम्यान लांडोर बंगलाच्या नजदीक जो आपला अ, धबधबा आहे त्या ठिकाणी एक चार मित्र ओमप्रकाश तेजस, भावेश मराठे आणि जयेश ग अ, गोपीनाथ गरुड, जो आता मयत झालेला आहे, वय वर्ष बावीस, अजिंक्यतारा सोसायटी, साक्री रोड, धुळे या ठिकाणी राहणारा आहे. हा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होता. हे चारही मित्र त्या ठिकाणी अ, सैरसपाटा करण्यासाठी व पर्यटनाचा पर्यटन करण्यासाठी त्या ठिकाणी आलेले होते. लांडोर बंगल्याच्या नजीक जो धबधबा आहे त्या ठिकाणी ते पोहण्यासाठी खाली उतरलेले होते. तर अ, हे तिन्ही मित्र अ, त्या ठिकाणी हा त्या ठिकाणी संध्याकाळी अ, डुबलेला आहे आणि त्यांची माहिती आपल्याला संध्याकाळी सात वाजेला पोलीस स्टेशनाकडे आलेली आहे. संध्याकाळी आपण त्या ठिकाणी रात्री आल्यानंतर बराचसा अंधार, घंटात अंधार असल्याकारणाने आपल्याला रेस्क्यू त्या ठिकाणी करता आलेलं नाही आहे. आज सकाळी सकाळी सहा वाजेलाच आपण रेस्क्यू ऑपरेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. मालेगावमधील आपले अ, जे पट्टीचे पोहणारे आपले जे तरुण वर्ग आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी अ, संबंधित जो आपला अ, जयेश गोपीनाथ गरुड आहे मयत, त्याला त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन आपण करून वर काढलेला आहे. पुढची कायदेशीर प्रोसेस आपण करत आहोत. तरी धुळे, नंदुरबार, अ, आजूबाजूच्या प पंचक्रोशीतल्या सगळ्या तरुण वर्गातील मित्रबंधूंना माझा ही विनंती आहे, मोहाडी पोलीस स्टेशनकडनं आणि धुळे जिल्ह्याकडनं ही विनंती आहे की कृपया करून तो धबधबा जरी साधा दिसत असला तरी तो तीस ते पस्तीस फूट खोल आहे, त्याला आत कपारे आहेत.
मोहाडी पोलीस स्टेशनची सुद्धा, त्याचनंतर धुळे जिल्हा पोलीस स्टेशनच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी पेट्रोलिंग त्या ठिकाणी केली जाते. फॉरेस्ट विभागाकडनं सुद्धा त्या ठिकाणी पेट्रोलिंग केले जाते. वारंवार त्या ठिकाणी पर्यटकांना त्या ठिकाणी जाऊ नका याबद्दल या पद्धतीने त्यांना आवाहन केलं जातं. तरीसुद्धा इथून पुढं कृपया करून त्या धबधब्याच्या आसपास कोणीही त्या ठिकाणी पर्यटन करण्यासाठी जाऊ नये ही मी विनंती करतो आणि आवाहन देखील करतो.
दरम्यान ही घटना ग्रामस्थांना समजताच त्यांनी तात्काळ पोलिसांसोबत संपर्क केला. यानंतर सायंकाळी सात वाजेपर्यंत शोध मोहीम सुरू होती. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं ही शोध मोहीम थांबवण्यात आली. बुधवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास मालेगाव येथील टीमनं रेस्क्यू ऑपरेशन राबवत जयेशला पाण्यातून बाहेर काढलं. या घटनेप्रकरणी मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून मोहाडी पोलिसांच्या वतीनं धुळ्यातील सर्व पर्यटकांना पाण्यात न जाण्याचं आवाहन करण्यात आलंय. पवन मराठे, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
बदलापूर संस्था चालकाला अभय देणाऱ्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसचा, बदलापूर संस्था चालकाला पाठीशी घालणाऱ्या राष्ट्रीय स्वयं संघ संघाचा.
शासनानं मोठा गाजावाजा करत लाडकी बहीण योजना काढली, मग राज्यातील बहीण भाचा सुरक्षित का नाही असा संतप्त सवाल करत बदलापूर प्रकरणात गृहमंत्र्यांनी तातडीनं राजीनामा द्यावा अशी मागणी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं धुळ्यात आंदोलन करण्यात आलं आणि बदलापूर घटनेचा निषेध नोंदवण्यात आला.
बदलापूर प्रकरणी उशिरा गुन्हा दाखल करणाऱ्या महायुती सरकारचा.
मुंबईच्या बदलापूरमधील एका शैक्षणिक संस्थेमध्ये तीन वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणाचे बदलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद उमटले असून राज्यभरात दोषींविरोधात आंदोलन केलं जात आहे. याच माध्यमातून धुळ्यात देखील शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं बदलापूर घटनेच्या विरोधात आंदोलन करत सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
साधारणतः चौदा किंवा पंधरा तारखेला अनिंदनीय प्रकार घडलेला आहे. बदलापूरमध्ये शाळेमध्ये तीन व चार मुलीवर यौन उत्पीडन झालं आणि करणारा बी त्या संस्थेतलाच होता. जेव्हा पालकांना ते कळालं का मुलीला हा त्रास झाला सिव्हिलमध्ये, त्यांना घेऊन गेले दवाखान्यात आणि त्यानंतर कळालं की हिला यौन उत्पीडन झालेलं आहे आणि त्यांनी संस्था चालकला विचारलं, संस्था चालकने देखील दुजोरा दिला नाही. पोलीस प्रशासनाकडे गेले, पोलीस प्रशासनाने देखील बारा ते तेरा तासपर्यंत हा गुन्हा दाखल घा-, केलाच नाही. दुःखाने सांगावं लागतं का या महाराष्ट्रात आणि या देशात बसलेलं जे सरकार आहे या रंगाबिल्लाचं आणि त्यांचा हा अंडा पिल्ला या महाराष्ट्राचा गृहमंत्री स्वतःला कर्तव्य दक्ष समजतो, हा पिचकलेला नागपुरी संत्रा हा गृहमंत्री यांनी देखील ती दखल घेतली नाही. फक्त दखल एवढीच घेता की विरोधक आमच्या विरुद्ध काय कट कारस्थान करताय आणि त्यांना चिंदीचा साप बनवून त्यांना जेलीमध्ये टाकता. पण ज्या मुली आमच्या ब-, नातवंडा हे सांगताय की असा प्रकार घडला देखील असंवेदनशील हे पोलीस प्रशासन त्यांनी तो तात्काळ गुन्हा दाखल केला नाही. या लोकांवर पोस्को अंतर्गत नाही, भारताचा संविधान सांगतो, देशाचा न्याय प्रणाली सांगते की जरी पुरावे बाजूला राहिले पण जर बालक एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध जर साक्षी देत असेल तर ते संविधान देखील बाजूला ठेवून त्या बालकाला देवाचा दर्जा देऊन त्या माणसाला, त्या आरोपीला शिक्षा दिली जाते. पोलीस प्रशासनासमोर ती बालक जर त्या दोघा आरोपींकडे जर बोट करत होती तरी देखील पोलीस प्रशासनाने प-, पंधरा तास गुन्हा दाखल केला नाही. तर या गृहमंत्र्याला, या पिचकलेल्या नागपुरी संत्र्याला, या फडणवीसला या महाराष्ट्राचा गृहमंत्री पदावर राहायचा क्षणिक सुद्धा अधिकार नाहीये. या हरामखोराने ताबडतोब राजीनामे द्यायला पाहिजे. विपक्षांचे राजीनामे मागता, अरे तुमचा बाप वर गल्ली दिल्लीपर्यंत अकरा वर्षापासून तुम्ही आणि गेले पाच वर्ष आणि आताचे अडीच वर्ष तुम्ही सत्तेत बसलेले, लाडकी बहीण योजना काढतात आणि भाच्यांचे आबरू लुटवतायत. असं हे असंवेदनशील सरकार. राज्यात पैशाची परिस्थिती नाहीये, राज्य शासन हे ठणठण गोपाळ झालेलं आहे. पण आगामी निवडणुका बघून हे आमच्या महाराष्ट्राच्या माता बहिणींना लाडकी बहीण योजना आणताय सरकार. माता बहिणींना तर वस्त्र देते पण त्यांच्या नातवंडांचे वस्त्र उतरवते, याकडे देखील शासनाने बघायला पाहिजे. अकार्यक्षम सरकार आहे आणि निश्चित ही महाराष्ट्राची जनता यांच्या ढुंगणावर लात मारून येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा सत्ता येणार आहे. जय हिंद.
बदलापूर इथे जी अ, घटना झाली ती निंदनीय पण म्हणता येणार नाही. अगदी क्रूर कांड त्या लोकांनी केलेला आहे आणि एवढं करून सुद्धा जर पोली पोलीस प्रशासन या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असेल तर मग दाद मागायची कुणाकडे? आणि दिवसेंदिवस महिलांवर अत्याचार हे वाढत चाललेले आहे. एकीकडं बेटी बचाव बेटी पढाओ ह्या नारा लावला जातो आणि ह्याच बेटींचे लचके तोडण्यासाठी यांना लहानचं मोठं करून या नराधमांच्या पुढं फेकल्यात या येतात का, असा प्रश्न मी सरकारला विचारते. राज्य सरकार केंद्रामध्ये संरक्षण करते की महिलांचं भक्षण करते हे काहीच कळत नाही. एकीकडे लाडकी बहीण योजना चालू करून बहिणींच्या रक्षाबंधनाला यांनी ओवाळणी दिली, पण एकीकडं लाडक्या बहिणीला संसारामध्ये जर यांनी कुठेतरी गॅस सिलेंडरचे भाव कमी केले असते किंवा वीज दर कमी केला असता तर ती तरी लाडकी बहीणला योजनात म्हटले गेलं असते. एकीकडे लाडकी बहीण म्हटले जातं आणि त्याच बहिणींना रोडावर दगडाने ठेचून अत्यंत निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात येतो. महिला, मुली, आता लहान बालिका, वयोवृद्ध या कोणीच आताच्या याच्यामध्ये या राज्यामध्ये सुरक्षित नाहीये. यांच्याकडनं जर होत नसेल तर यांनी जर बांगड्या भरल्या असतील तर आम्ही यांना आव्हान देतो की आमच्या सारख्यांच्या ताब्यात द्यावं यांनी, आणि मग बघावं की असे नराधम परत पैदा होतात का म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील, सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख हेमा हेमाडे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, धीरज पाटील, भटू गौरी यांच्यासह सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठेसह रूपक बिरारी, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा। वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा। जिसकी जितनी संख्या भारी, जिसकी जितनी संख्या भारी उतनी उतनी भागीदारी।
सर्वोच्च न्यायालयानं घेतलेला एस सी एस टी आरक्षण वर्गीकरणाचा निकाल हा घटनाबाह्य असून सर्वोच्च न्यायालयाचा अध्यादेश तात्काळ थांबविण्यात यावा, अन्यथा मुख्यमंत्र्यांना घेराव घालणार असल्याचा इशारा आझाद समाज पार्टीच्या वतीनं देण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात आज आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी धुळ्यातील संतोषी माता चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा काढला होता. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय घटनाविरोधी असून अध्यादेश तातडीनं थांबविण्यात यावा, अन्यथा मुख्यमंत्र्यांना घेराव घालू असं म्हणत यावेळी केंद्र सरकारसह विरोधी पक्षावर देखील आझाद समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार टीका करण्यात आली.
ऑगस्ट रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्यामध्ये उपकेंद्रित वर्गीकरण करून क्रिमिले क्रिमिलेयर अट लागू करण्यासाठी आदेश काढलेले आहेत केंद्र आणि राज्य शा शासनाला. हा आदेश अत्यंत घटना विरोधी आहे, कारण की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसींना एक संघ बांधण्यासाठी, एक साथ ठेवण्यासाठी जातीचं वर्गीकरण होऊ दिलेलं नव्हतं. तर याच्यामध्ये केंद्र सरकार पुढाकार घेऊन न्यायालयाला पुढे करून जाती जातींमध्ये द्वेष भावना निर्माण करून क्रिमिलेयर लावण्याची अट टाकत आहे. तर हे अत्यंत घटनाविरोधी आहे. आणि त्यातल्या त्यात भाजप आणि काँग्रेस या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत. भाजपला आणि काँग्रेसला दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिमांना एकत्र येऊ द्यायचे नाहीत, जाती जातींना एकत्र येऊ द्यायचं नाहीये, म्हणून ते जाती जातींमध्ये तेढ निर्माण व्हावी म्हणून भाजप आणि काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष हे एक दिलाने जातीमध्ये तेढ कशी निर्माण होईल, वर्गीकरण कसं होईल याचं समर्थन करत आहेत. ज्या आदिवासी बांधवांनी, ज्या दलित बांधवांनी, ज्या मुस्लिम बांधवांनी, ज्या ओबीसींनी काँग्रेस यांना मतदान केलं, काँग्रेस वर्गीकरणावर एक शब्दही बोलत नाहीये. नालायक काँग्रेस, नालायक बीजेपी सरकार आहे, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि अकरा सप्टेंबर रोजी भाई चंद्रशेखर आझाद जे सांसद आहेत त्यांनी देशामध्ये अकरा सप्टेंबर रोजी दिल्ली येथे कार्यक्रम घेतल्या घेण्यात आलेला आहे धरणे आंदोलनचा. पूर्ण भारतभर या आंदोलन जर अकरा तारखेपर्यंत केंद्र सरकारने याच्या बाबतीत काही निर्णय घेतला नाही, कोर्टाने मान्य राष्ट्रपती यांनी जर काही निर्णय घेतला नाही आणि अध्यादेश लागू करण्याच्या विरोधात याचिका दाखल केली नाही तर पूर्ण भारतभर अकरा सप्टेंबर रोजी होणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी आणि विविध आंबेडकरी समाज, त्यातल्या त्यात आदिवासी समाज आणि इतर ओबीसी समाज मिळून आम्ही मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा कार्यक्रम करणार आहोत असं मी जाहीर करतो. जय भीम.
सर्वोच्च न्यायालयाच्या आडून केंद्र सरकार हे कटकारस्थान करत असल्याचा गंभीर आरोपही यावेळी करण्यात आला. या आंदोलनाला प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, शहराध्यक्ष भैया वाघ, जिल्हा संघटक महेंद्र बोरसे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
पीडित बालिकांना न्याय मिळालाच पाहिजे. पीडित बालिकांना न्याय मिळालाच पाहिजे.
बदलापूर येथे तीन वर्षीय दोन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात धुळ्यात राष्ट्रवादी शरद पवार गट महिला आघाडी रस्त्यावर उतरली असून या घटनेचा निषेध नोंदवत आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. पैशांची भीक नको, सुरक्षा हवी अशा आशयाचे फलक झळकावत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. एकीकडे शासन लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पैसे देत आहे, मात्र महिलांना सुरक्षा देण्यात सरकार अपयशी ठरत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला.
ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूर गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना झालेली आहे. घटना ऐकल्यानंतरच मन असं छिन्न विछिन्न होतं की हे नराधम यांची मनस्थिती किती वाईट आहे. म्हणजे समाजामध्ये हे न वावरणार न वावरणार न वावरणारे पाहिजे. अगदी एक मुलगी तर तीन वर्ष आणि आठ महिन्याची आहे आणि एक मुलगी चार वर्षाची आहे. अतिशय वाईट अशी ही घटना आहे. या घटनेचा तर सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जाहीर निषेध करतो. आणि या मला असं वाटतं की या घटनेची जी म्हणजे ही जी घटना झाली त्या शाळेमध्ये, त्या शाळेचे जे संस्थाचालक आहे ते संस्थाचालक भारतीय जनता पक्षाच्या संलग्नमध्ये असल्यामुळे हा जो काही प्रकार झालेला आहे हा दाबण्याचा प्रयत्न झालेला आहे. जेणेकरून कारण आपण आपण सगळ्यांनी न्यूज चॅनलला बघितलेलं आहे की जेव्हा ह्या पीडितेचे आई वडील पोलीस स्टेशनला जेव्हा ही तक्रार नोंदवायला गेले त्या ठिकाणी तिथे तक्रार नोंदवण्यात आली नाही, त्यांनी अतिशय टाळाटाळ झाली. अशाच घटना अनेक झालेल्या आहे. आज देखील मला असं वाटतं की अकोल्यामध्ये अशी घटना झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असतात. म्हणून या ठिकाणी मी सरकारला आमची एकच विनंती आहे की ह्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना लाडकी योजना नको, तर लाडकी सुरक्षित बहीण सुरक्षित बहीण योजना हवी आहे, जेणेकरून महिला भगिनी असतील ज्या अतिशय मुक्तपणे या समाजामध्ये वावरतील, ज्यांना अतिशय स्वच्छंदपणे या समाजामध्ये फिरण्यासाठी बळ मिळेल. या ठिकाणी मी या सरकारला एकच सांगू इच्छिते की जर काल आंदोलनकर्त्यांनी जर आंदोलन केलं नसतं तर ही घटना दाबली गेली असती. पूर्वी पण अशाच घटना अनेक घटना दाबल्या गेलेल्या आहेत, त्यात पुण्याची असेल, म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा घटना झालेल्या आहेत. जर हे आंदोलनकर्ते जर बाहेर पडले नसते तर अतिशय वाईट घटना ही जी झालेली आहे ही दाबली गेली असती. म्हणजे समाजात किती विकृत लोक असतात हे आपल्याला याच्यातून दिसून आलेलं आहे.
मागणी काय आहे?
आणि आमची अशी मागणी आहे की जो आरोपी आहे त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस ताबडतोब चालवून त्या ठिकाणी लवकरात लवकर निर फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि ह्या पीडितेलाच नव्हे तर स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही अशा घटना झालेल्या आहेत त्या सर्व बालिकांना, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल अशीच आमची मागणी आहे. पुन्हा एकदा मी आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे या घटनेचा जाहीर निषेध करते.
राष्ट्रवादी महिला शरद पवार गट म्हणजे महिला सगळे जमा झालेले इकडे. आज आम्ही निषेध करायला आले. कालची जी घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये, म्हणजे आज त्याला म्हणजे आम्ही निषेध करायला आलेले आणि कलेक्टरला निवेदन द्यायला आलेले आहे का गृहमंत्री जे आहेत त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. कारण नेमका महाराष्ट्रामध्ये तुम्ही पेपर पेपर उचला, रोजचे हे काय ना काय महिला सुरक्षित नाही आहे, मुली सुरक्षित नाही आहे, त्यांचे काय ना काय चालू आहे. म्हणून आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलेले आहे आणि आम्ही निषेध करतात. आम्हाला पंधरा हजार रुपये म्हणजे पंधराशे रुपये नाही पाहिजे सरकारकडून, म्हणजे लोक म्हणत आहे. आणि आज म्हणजे महिला इतके घाबरलेले आहे का त्यांचे मुलांना बाहेर पाठवायला म्हणजे त्यांना भीती वाटते. आज म्हणजे संख्या म्हणजे शाळेत कमी झालेली आहे मुलींची या घटनेमुळे. तो आम्ही असं म्हणतात का हे सरकार पंधरा पंधराशे नको, आम्हाला हे पाहिजे का सरकारने मुलींना सुरक्षित ठेवा, महिलांचं सुरक्षा पाहिजे. हेच आमची विनंती राष्ट्रवादी महिलाकडून शरद पवार गट.
या आंदोलनावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा शकिला बकश, माजी महापौर कल्पना महाले, जयश्री थेटे, गायत्री पाटील, ॲडव्होकेट तरुणा पाटील, नाझिया शेख, जैनब मलिक यांच्यासह महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.